Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याच्या काचऱ्यांवरती अंड टाकून ही कोणती नवीन रेसिपी करणार आहोत ना ते पाहूया. रेसिपी खूप जास्त झटपट बनणारी आहे, कमी साहित्यामध्ये सुद्धा तयार होणारी आहे आणि खूप जास्त सोपी आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे आणि जर एकदा केली ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही रेसिपी करायला मात्र तुम्ही विसरणार नाही. आता इथे पाहू शकता आपल्याला एक मीडियम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. इथे मी मोठा घेतला आहे कारण की मला बाकीची सुद्धा एक रेसिपी करायची आहे, त्यामुळे मी एक मोठा बटाटा इथे वापरलेला आहे. तुम्ही एक लहान आकाराचा बटाटा घेतला ना तरी चालेल. बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हा बटाटा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता खूप जास्तसुद्धा पातळ कट करायचं नाही आपल्याला बटाटा, अगदी याच पद्धतीने कट करायचे आहे. एक 7-8 काचऱ्या निघाल्या ना तरीसुद्धा चालणार आहे. अगदी या पद्धतीने तुम्हीसुद्धा कट करून घ्या किंवा मग जर तुमच्याकडे बटाटे किसायची जी किसणी असते ना काचऱ्या पाडायची तीसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता किंवा मग सुरीनेसुद्धा अशा पद्धतीने करू शकता, कारण की आपल्याला अगदी कमीत कमी या चकल्या बटाट्याच्या लागणार आहेत. तुम्ही याला चकल्या म्हणता किंवा काचऱ्या म्हणता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता पाहू शकता इथे मी सगळा बटाटा कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता जितक्या काचऱ्या लागणार आहेत ना तितक्याच काचऱ्यांचा इथे मी वापर केलेला आहे आणि ह्या काचऱ्या आपल्याला पाण्यामध्ये टाकून ठेवायच्या आहेत. आणि पाण्यामध्ये अगदी थोडंसं मी मीठ घातलं आहे, म्हणजे अगदी पांढऱ्या शुभ्रसुद्धा राहतात. आता पाण्यामध्ये ह्या काचऱ्या ठेवून देऊया आणि तोपर्यंत पुढची प्रोसेस आहे ना ती करून घेऊया. इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. आता कांद्याची आपल्याला साल काढून हा कांदा कट करून घ्यायचा आहे. खूप जास्तसुद्धा बारीक कट करायचा नाही, मोठा मोठाच हा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता ही रेसिपी ना मी 2 जणांसाठी करते, त्यानुसार जे काही साहित्य घेतलं आहे ना त्यानुसार मी ते घेतलेलं आहे. कांदासुद्धा कट करून झाला आहे. गॅसवरती एक पॅन तापत ठेवूया आणि आता पॅनमध्ये ना अगदी थोडंसं मी तेल घालून घेतलं आहे. तेल खूप जास्तसुद्धा घातलं नाही, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. आता पाण्यामधून ज्या बटाट्याच्या आपण चकल्या पाडून घेतल्या होत्या ना त्या काढून घेऊया पाण्यामधून आणि एक एक चकल्या यावरती ठेवून घेऊया. जर तुम्ही दुसऱ्या पॅनचा कोणता वापर करत असाल ना तर नॉनस्टिकचा शक्यतो घ्या, म्हणजे खाली वगैरे चिटकणार नाही. किंवा मग जर अशा पद्धतीचं स्टीलचं असेल, स्टीलचं घेतलं ना तरी चालेल. आता पाहू शकता अगदी या पद्धतीने एक एक आपल्याला या चकल्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि एक 30 ते 20 सेकंदासाठी आपल्याला मीडियम गॅसवरती अशाच ठेवायच्या आहेत. त्यानंतर बघा इथे मी 2 अंडी फेटून घेतली होती. अंड्यामध्ये बाकी काहीही नाही घातलं, फक्त मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे आणि ही दोन्ही अंडी यावरती आपल्याला ओतून घ्यायची आहेत. दुसऱ्या जर तुम्हाला मसाले वगैरे ॲड करायचे आहे ना ते सुद्धा आपण पुढे करणार आहोत.
आता बघा वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे दिसायला अगदी छान दिसतं. अगदी थोडीशी मिरची पावडरसुद्धा वरनं भुरभुरली आहे मी, यानेसुद्धा दिसायला अगदी छान दिसतं. ही रेसिपी नक्की काय आहे ना हे तुम्हाला पुढे कळणारच आहे, कारण की खूप जास्त इंटरेस्टिंग रेसिपी आहे. इथे आपण अंड्याचा पोळा वगैरे करत नाही. पदार्थ इतका जास्त भन्नाट आहे ना की तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच कराल आणि पाहुणे रावळे आले ना तरीसुद्धा कराल. थोडीशी हळदसुद्धा भुरभुरली होती आणि अगदी थोडीशी धना पावडरसुद्धा यावरती मी भुरभुरली होती. आता 1-2 मिनटासाठी मी बारीक गॅसवरती हे होऊन दिलेलं आहे, पाहू शकता. आणि कलथ्याने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. थोडेसे याच्या कडा रिकाम्या करून घ्यायचे आहे आणि अगदी सहज हे निघलं जातं. आता याची एक साईड पलटी करून घेऊया. पाहू शकता ज्या बटाट्याच्या चकल्या होत्या ना त्यासुद्धा अगदी छान खरपूस भाजून झाल्या होत्या आणि शिजलेल्यासुद्धा आहेत छान. आता एका साईडने आपण छान असं हे होऊन देणार आहोत, म्हणजे खालच्या साईडने सुद्धा छान असा खरपूस रंग येईल आणि खायलासुद्धा अगदी छान लागेल. थोडंसं कलथ्याने दाबून घ्या, म्हणजे अगदी एक साईडने किंवा सगळीकडून हे भाजलं जाईल. तर खालच्या साईडने सुद्धा 1 मिनटासाठी बघा मी हे छान असं भाजून घेतलं आहे. आता ही साईडसुद्धा पलटी करून घेऊया. गॅस इथे अगदी स्लो ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरती खूप जास्त आपल्याला हे होऊन द्यायचं नाही, शक्यतो मीडियम गॅसवरतीच हे अंडं होऊन द्या. पाहू शकता अंड्याला रंग खूप छान आलेला आहे. आता हे अंडं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आता त्याच पॅनमध्ये मी पुन्हा थोडंसं अगदी तेल घातलं आहे आणि जो कांदा आपण कट करून घेतला होता ना तो घालून घेऊया. आता कांदासुद्धा तेलावरती अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे. नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. सारखं सारखं सांगते कारण की रेसिपीच खूप जास्त भन्नाट झाली होती. आणि हा व्हिडिओ संपल्यानंतर जरी तुम्ही ठरवलं ना तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता, कारण की अगदी घरातल्या साहित्यामध्ये तयार होती. बघा कांदा छान गोल्डन रंगाचा होऊन दिलेला आहे आणि त्यानंतरनं यामध्ये खोबरं घातलेलं आहे. आता इथे मी सुक्या खोबऱ्याचाच वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर सुकं खोबरं नसेल तर ओलं खोबरं वापरा. ओल्या खोबऱ्याने सुद्धा अगदी छान अशी टेस्ट येते या रेसिपीला. खोबरंसुद्धा आपल्याला तेलावरती अगदी छान असं भाजून घ्यायचं आहे. भरपूर असा लसूण घातला आहे आणि अगदी थोडंसं आलंसुद्धा घातलेलं आहे. आता बघा मसाला आपला 1 मिनटासाठी पुन्हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून हा मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि थंड झाल्यानंतर अगदी बारीक असा वाटून घ्यायचा आहे. मसाला शक्यतो पाणी टाकून वाटा, म्हणजे अगदी बारीकसुद्धा वाटला जातो आणि अजिबातच यामध्ये कण वगैरे राहत नाही. पाहू शकता जितका बारीक वाटता येईल ना तितका इथे मसाला मी बारीक वाटून घेतलेला आहे. तोपर्यंत आपलं जे अंड होतं ना ते सुद्धा बघा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे.
रंग पाहू शकता तुम्ही, मुलांना असं खायला दिलं ना तरीसुद्धा मुले अगदी आवडीने खातील. एखाद्या चपातीमध्ये रोल करून द्या किंवा मग नुसतं खायला दिलं ना तरीसुद्धा मुले आवडीने खातील, कारण की या अंड्याची टेस्ट ना खरंच खूप जास्त वेगळी लागते बटाट्यामुळे. नक्कीच एकदा करून पहा. जर तुम्हाला असा अंड्याचा रस्सा वगैरे करायचा नसेल ना तर अशा पद्धतीने अंडं फ्राय करून पहा, खूप जास्त अप्रतिम लागतं. आता याचे ना आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोठे मोठे करायचे असतील मोठे करा किंवा मग लहान लहान साईजचे केले ना तरी चालतील. तरी ते बघा अगदी या पद्धतीने मी याचे काप करून घेतले आहे. खूप जास्त लहान नाही आणि खूप जास्त मोठे नाही. आता पुन्हा एका पॅनमध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये ना काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा इथे मी धना पावडर घातली आहे, 1 चमचा कांदा मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा इथे मी चिकन मसाला घातला आहे. चिकन मसाल्याऐवजी तुम्ही दुसरा कोणताही गरम मसाला घातला ना तरी चालेल. फोडणीला भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि जे वाटण आपण टाकून घेतलं होतं ना, वाटून घेतलं होतं ना, ते वाटण यामध्ये घालून घेऊया. आता हे वाटण आपल्याला 2 ते 3 मिनटं तरी छान असं परतून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल ना, एक 5 मिनटं तुम्ही परतलं वाटण तरी चालेल. जितकं तुम्ही वाटण छान परताल ना तितकं तुमच्या वाटणाला रंग खूप छान येणार आहे. त्यामुळे नक्कीच आवर्जून वाटण छान परता, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. आता बघा मीडियम गॅसवरती असं सतत हलवत मी हे वाटण परतून घेणार आहे. पाहू शकता वाटणाचा पहिल्यापेक्षा रंग चेंज झालेला आहे आणि पहिल्यापेक्षा जे वाटण आपलं पातळ होतं ना ते आता छान घट्टसरसुद्धा झालेलं आहे. आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं होतं आणि ते पाणी यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला हा रस्सा किती जास्त घट्ट किती जास्त पातळ करायचा आहे ना त्यानुसार इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे बघा मी 1 ग्लास इतपत पाणी ओतून घेतलं आहे. 2 जणांसाठी करते त्यानुसार इतकं पाणी पुरेसं आहे. पण जर तुम्ही वाटण वगैरे जास्त घेतलं असेल आणि जास्त लोकांसाठी करत असाल ना तर पाण्याचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्या रस्स्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ इथे काळजीपूर्वक घाला, कारण की जे आपण अंड्याचे काप करून ठेवले आहेत ना त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ अगदी जास्तीचं घालू नका. आता याला हलकीशी उकळी आली ना की हे अंड्याचे काप आपल्याला बघा सोडून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे पाठची साईडसुद्धा मी दाखवली आहे. खूप छान अशी बटाट्याची पाठची साईड झालेली आहे आणि समोरून अंड खायला अगदी छान टेस्ट देतं हे. अंड्याचं आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन अगदी अप्रतिम लागतं, त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी करून पहा. तर इथे बघा सगळे काप यामध्ये मी सोडून घेतलेले आहेत. गॅस शक्यतो मीडियम ठेवा आणि मीडियम गॅसवरतीच ही भाजी आपल्याला होऊन द्यायची आहे. आता अंडंसुद्धा शिजलेलं आहे आणि जे आपण वाटण परतून घेतलं होतं ना ते सुद्धा अगदी छान असं परतून घेतलं होतं, त्यामुळे 2 ते 3 मिनटासाठीच आपल्याला हे झाकण ठेवून होऊन द्यायचं आहे. पाहू शकता इथे झाकण ठेवून 2 ते 3 मिनटासाठी मी याला शिजून दिलेलं आहे. आणि जे आपल्या अंड्याचे काप होते ना ते सुद्धा आता बऱ्यापैकी दुप्पट झालेले आहेत, म्हणजे फुगलेले आहेत.
नक्कीच एकदा अशा पद्धतीची ही रस्सा भाजी करून पहा, खूप जास्त अप्रतिम लागते. आपण वेगवेगळ्या पद्धतीने अंड्याची भाजी तर करतच असतो, पण या पद्धतीने करून पहा, मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा अगदी आवडणार आहे. भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा मग चपातीसोबत खा, कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा खूप जास्त भन्नाट लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.